शिर्डीत शहरात रामनवमी उत्सवानिमित्ताने एक दिवस अगोदर आलेल्या पायी पालखीतील साई भक्त भाविकांनी आओ साई श्री खंडोबा मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेतले. या साई भक्त भाविकांसाठी भोजन प्रसाद आदींसह विविध सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या असल्याची माहिती श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्ट शिर्डीचे अध्यक्ष संदीप नागरे यांनी दिली. रामनवमी उत्सवाच्या निमित्ताने खंडोबा मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. खंडोबा महाराज यांच्या दर्शनानंतर साईभक्त भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात असा साईभक्त भाविकांचा अनुभव असल्यामुळे साईभक्त हजारोंच्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावत असतात. शिर्डी साईबाबा आल्यानंतर पहिल्यांदा खंडोबा मंदिरात आले होते. त्यांचे पहिल्या भेटीत म्हाळसापती यांनी आओ साई म्हणून स्वागत केले होते. तेव्हापासून साईबाबा हे नामकरण साईंचे झाले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी. सस्नेह निमंत्रण. विश्वप्रसिद्ध साईनगरी येथे प्रथमच भगवान महावीर जनकल्याणक महोत्सव निमित्त महावीर गाथा मराठी भाषेमध्ये गुरुवार दिनांक 3 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दररोज रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या संधीचा लाभ घ्यावा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री, अहिल्यानगर. मार्गदर्शक नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, अहिल्यानगर. उद्घाटक माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य, अहिल्यानगर. प्रस्तुतकर्ता अर्हम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषीजी मसा. कार्यक्रम स्थळ डॉक्टर एकनाथ गोंदकर पाटील क्रिकेट मैदान, ओम साईनगर, हॉटेल गणपती पॅलेस चौक, शिर्डी. आयोजक सकल जैन समाज शिर्डी, शिर्डी ग्रामस्थ व पंचक्रोशी.